लाडकी बहीण योजनेमुळे राज्यात तिजोरीवर पडतोय भार, सरकारी कर्मचाऱ्यांची महागाई भत्त्यापासून अद्यापही दूर. काय आहे यामागची मोठी बातमी? लाडक्या बहिणींसाठी आता सर्वोत्तम बातमी समोर आलेली आहे. आगामी महापालिका निवडणुका लक्षात घेता सरकार तूर्त लाडक्या बहिणी योजनेची सुरू ठेवणार असून लाडकी बहीण योजनेची रक्कम दरमहा 1500 रुपयेवरून 2100 रुपये करण्याची तयारीही करत आहे. या मुद्द्यावर सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष वाटतोय. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या चांगलीच पसंतीत उतरली आहे. याच योजनेमुळे भाजप महायुतीला विधानसभा निवडणुकीत मोठ्या बहुमताने विजय मिळाला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना रकमेत वाढ होण्याची वाट पाहत आहेत, तर दुसरीकडे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 8 महिन्यांपासून महागाई भत्ता न मिळाल्याचे संतापसुद्धा आहे. सरकारी कर्मचारी काम बंद आंदोलनाची तयारी करत आहेत. राज्यात सरकारी, निमशासकीय, शिक्षक, शिक्षकेतर, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि अधिकारी श्रेणीसह सुमारे 17 लाख कर्मचारी आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांना गेल्या सुमारे 8 महिन्यांपासून महागाई भत्त्याचे पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष वाढू लागला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा देण्यात आलेल्या अंदाजे 3700 कोटी रुपयांमुळे सरकारी तिजोरी रिकामी झाली आहे. आगामी महापालिका निवडणुका लक्षात घेता सरकार तूर्त लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार असून लाडकी बहीण योजनेची रक्कम दरमहा 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याची तयारीही सुरू करण्याची महाराष्ट्र सरकार प्रयत्न करत आहे. या मुद्द्यावर सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष वाटतोय. गतवर्षी ऑगस्टमध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाते. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले, लाडकी बहीण योजनेमुळे राज्यात तिजोरीवर ताण पडत असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी योजनेवर परिणाम होतो. या योजनेमुळे राज्यात दरवर्षी 46,000 कोटीचा रुपयाचा अतिरिक्त खर्च येईल असा अंदाज आहे. लाडकी बहिणीची संख्या किती कमी होणार आहे? आता बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण सांगत आलेलो आहे. तुम्ही मागची व्हिडिओसुद्धा बघितली नसेल तर लगेच जाऊन मागची व्हिडिओसुद्धा बघून घ्या. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचे महिलांना लाभार्थ्यांच्या संख्येत आणखी घट होण्याची शक्यता. 2.5 लाखपेक्षाही जास्त उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. उत्पन्नाच्या माहितीसाठी आयकर विभागाची माहिती केली जाईल. योजनेअंतर्गत किती पैसे प्राप्त झाले आहे? या योजनेअंतर्गत 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना राज्य सरकारकडून दरमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. महायुती सरकारची ही योजना राज्यातील गरीब कुटुंबासाठी खूप उपयुक्त ठरली. त्यामुळे लाडक्या बहिणींना आनंद व्यक्त होतो आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा निवडून दिले. यानंतर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या आता कमी होत आहे. निकष पूर्ण न करणाऱ्या लाडक्या बहिणींवर कारवाई केली जात आहे. अशा महिलांचे अर्ज नाकारले जात आहे. तुमचा सुद्धा अर्ज नाकारला गेला आहे का? नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.